नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथील व छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन पेठवडगाव येथे कार्यरत असणारे शिक्षक मनोज नाडे यांना त्यांच्या शैक्षणिक कार्याची दखल घेऊन आनंदगंगा फाउंडेशन मिणचे यांच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार यशवंत व्यसनमुक्ती केंद्र शिराळाचे संचालिका डॉक्टर साधना पाटील यांच्या हस्ते व आनंदगंगा फाउंडेशन संस्थापक तानाजी पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आला. यावेळी बोलताना मनोज नाडे म्हणाले, या पुरस्कारामुळे माझी जबाबदारी वाढली असून शिक्षण क्षेत्रात यापुढे देखील माझे कार्य मी असे सुरू ठेवेन, असे सांगितले. आनंदगंगा फाउंडेशन मिणचे कोल्हापूरचे संस्थापक तानाजी पवार, पदाधिकारी तसेच सहकारी शिक्षक मित्रांचे आभार मानले. यावेळी डॉक्टर दत्तात्रय घुगरे, संस्थापक, आदर्श गुरुकुल शिक्षण समूह मिणचे पेठवडगाव, महानंदा घुगरे, प्राचार्य व सचिव, आदर्श गुरुकुल शिक्षण समूह मिणचे पेठवडगाव, प्रमुख वक्त्या साधना पाटील, संचालिका, यशवंत व्यसनमुक्त केंद्र शिराळा, डॉक्टर प्रदीप पाटील, संस्थापक, भैरवनाथ शिक्षण समूह कुरुची, राजाराम वरोटे, राज्याध्यक्ष, प्राथमिक शिक्षण संघ महाराष्ट्र राज्य, विक्रमसिंह मोहिते, संस्थापक, AVM international school Talsande, Savita Wakse, sarpanch, ग्रामपंचायत मिणचे हे उपस्थित होते. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.